Machhindranath उर्फ dawal Malik baba यांच्याबद्दल मी मागे काही व्हिडिओ घेऊन आलेली होती आणि नुकताच रिसेंटली मी एक व्हिडिओ घेऊन आलेली होती, मच्छिंद्रनाथ हे dawal Malik baba नाही. त्यात मी नमूद करायची राहिली की मी सोशल नेटवर्क आणि गुगलच्या माहितीनुसार किंवा इतर पुस्तकी माहितीनुसार मी ते तुमच्यापर्यंत घेऊन येत असते आणि गरजेचेच नाही की प्रत्येक पुस्तकात एकसारखी माहिती असावी. त्यामुळे नकारात्मक कमेंट करण्याआधी आणि कोणाला वाईट बोलण्याआधी विचार करावा असे माझे मत आहे. चुकले भुलले मला माफ करा. पुन्हा आता मी मच्छिंद्रनाथ आणि dawal Malik baba यांच्यातील काही मस्त मजेदार माहिती घेऊन आलेली आहे तुमच्यापर्यंत. या व्हिडिओला नक्कीच प्रतिसाद द्या. तुम्ही आवडत असेल माहिती तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. चला बघूया फटाफट. मच्छिंद्रनाथ यांचा दक्षिण उत्तर प्रवास. dawal Malik baba आणि मच्छिंद्रनाथ हे एक आहे की वेगळे? dawal Malik baba आणि मच्छिंद्रनाथ हे एक इतिहासात दोन वेगवेगळे व्यक्तिमत्व मानले जातात, पण काही परंपरांमध्ये त्यांचं एकत्रीकरण केलं गेलं. म्हणजे काही लोक त्यांना एकच व्यक्ती मानतात. बघा, हा मी नाही सांगत आहे, हा इतिहास सांगत आहे किंवा काही बुक्समध्ये उल्लेख असा आहे, ठीक आहे ना. म्हणजे ही व्यक्ती दोन आहे परंतु यांना एकच मानला गेलेला आहे. असो, थोडक्यात मच्छिंद्रनाथ हे संप्रदायाचे पहिले गुरु मानले जातात, नाथ संप्रदायाचे. गोरक्षनाथांचे सुद्धा गुरु होते हे. ते योग आणि तंत्रज्ञानाचे महागुरु म्हणून ओळखले जातात. त्यांचा काळ साधारण 9व्या ते 10व्या शतकात मानला जातो. ते हिंदू आणि बुद्ध दोन्ही परंपरांमध्ये पूजले जातात. इथपर्यंत सगळ्यांना माहीतच असेल जे नाथ भक्त आहे ते. आता बघूया dawal Malik baba. काही सुफी नाथ संप्रदायातील लोकांमध्ये त्यांचा उल्लेख येतो. म्हणजे काही सुफी आणि नाथ संप्रदायातील लोकांमध्ये यांचा उल्लेख येतो. असे मानले जाते की मच्छिंद्रनाथ नंतर सुफी प्रभावात गेले आणि त्यांना dawal Malik baba किंवा दावल मलिक मच्छिंद्रनाथ असे म्हटले गेले. त्यामुळे काही परंपरेनुसार त्यांचे व्यक्तीचे म्हणजे त्याच व्यक्तीचे दोन रूप आहेत. हिंदू योगी रूपात मच्छिंद्रनाथ आणि सुफी संत dawal Malik baba. इतिहासानुसार ते वेगळे असू शकतात, पण लोक परंपरेनुसार आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून dawal baba machhindranath यांचे सुफी रूप असे मानले जाते. dawal Malik baba यांची एकत्र किंवा संयुक्त पूजा आढळते. म्हणजे दोन्ही परंपरा हिंदू नाथ आणि सुफी तिथे एकत्र येतात या ठिकाणी, ते बघूया आपण. मच्छिंद्रनाथ dawal Malik baba दर्गा, मिरज, सांगली, महाराष्ट्र हे सर्वात प्रसिद्ध स्थान आहे. येथे मच्छिंद्रनाथ महाराजांची समाधी आहे, पण दर्गा स्वरूपात, म्हणूनच लोक त्यांना dawal Malik baba म्हणतात. येथे हिंदू मुस्लिम दोन्ही भक्त येतात. दरवर्षी उरूस जत्रा साजरी होते. यात भजन, कव्वाली आणि आरती एकत्र घेतल्या जातात.
हे ठिकाण समन्वयाचे प्रतीक मानले जाते. मच्छिंद्रनाथ मंदिर, गोरखनाथ गुफा परिसर, गोरखपूर, उत्तर प्रदेश या ठिकाणी. इथे नाथ परंपरेत त्यांची पूजा होते, पण काही सुफी परंपरामध्ये ही मलिक मत्स्येंद्र म्हणून ओळखले जाते. नेपाळ पाटण रातू मच्छिंद्रनाथ मंदिर. येथे मच्छिंद्रनाथ यांना रातू मच्छिंद्रनाथ म्हणून पूजले जाते. बौद्ध आणि हिंदू दोन्ही भक्त या उत्सवात सहभागी होतात. येथेही एक प्रकारे सांप्रदायिक समन्वय दिसतो, जरी दावल मलिक नाव वापरले जात नाही तरीही. उज्जैन आणि नाशिक परंपरातील नाथपीठे. काही ठिकाणी मच्छिंद्रनाथ बाबा दर्गा नावाने छोटे स्थान आहेत, जिथे नाथ योगी आणि फकीर दोघेही भेट देतात. अर्थातच मच्छिंद्रनाथ म्हणजे योगतंत्रातील गुरु आणि दावल मलिक बाबा म्हणजे सुफी संत. दोघांनाही लोकांनी एकाच दिव्य व्यक्तीचे दोन रूप म्हणून पूजले जाते. आता आपण बघूया मिरजमधील सांगली, महाराष्ट्र येथील मच्छिंद्रनाथ दावल मलिक बाबा दर्गा समाधी यांचा इतिहास. मच्छिंद्रनाथ यांची दक्षिण प्रवास. नाथ संप्रदायाच्या परंपरेनुसार मच्छिंद्रनाथ महाराजांनी उत्तर भारतातून दक्षिणेकडे प्रवास केला. त्यांनी मिरज परिसरात ध्यान आणि समाधी घेतली. तेव्हा स्थानिक लोकांनी त्यांना बाबा म्हणून ओळखायला सुरुवात केली. आता बघूया सुफी परंपरेशी संगम. मिरज शहर त्या काळी सुफी संत आणि दरवेश यांच्या प्रभावाखाली होते. मच्छिंद्रनाथ त्यांच्या आध्यात्मिक तेजामुळे सुफी संतांनी त्यांचा आदर केला आणि त्यांना दावल मलिक बाबा हे नाव दिलं. दावल म्हणजे पवित्र आणि मलिक म्हणजे ईश्वराचे प्रिय या नावाचा तो उल्लेख होतो, म्हणजे अर्थ होतो, मिनिंग होतो. अशा रीतीने दोन्ही परंपरा नाथ, योग आणि मत एकत्र आल्या. मिरजच्या दक्षिण भागात ही समाधी आहे. बाहेरून पाहिलं तरी एक दरगाह दिसते, पण आतमध्ये नाथ परंपरेचे चिन्ह जसं की योगदंड, कमंडल, त्रिशूल वगैरे दिसतात. येथे हिंदू भक्त आरती, दीप, अगरबत्ती लावतात, तर मुस्लिम चादर चढवतात. वार्षिक उरूस जत्रा दरवर्षी शेवटच्या फाल्गुन किंवा चैत्र महिन्यात फेब्रुवारी किंवा मार्च मध्ये दावल मलिक उरूस साजरा केला जातो. यात भजन, भक्ती, कव्वाली, आरती, मिरवणूक, ध्वजारोहण इत्यादी कार्यक्रम होतात. सर्व धर्माचे लोक त्यात सहभागी होतात. गोरक्षनाथाचे साधू आणि सुफी फकीर दोघेही यावेळेस येतात. ही दरगाह समाधी धर्म संमेलनाचे प्रतीक आहे. जसे मी मागल्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की दावल मलिक बाबा हे वेगळ्या स्थानचे आहे, कर्नाटक साईडचे. तर जर तुम्ही गुगलवर सर्च कराल तर दावल मलिक नावाचं एक गाव आहे गडग जिल्ह्यात कर्नाटकमध्ये आणि तिथे त्यांची दरगाह समाधी आहे. या ठिकाणचा पत्ता असा आहे की गावाचं नाव दावल मलिक म्हणूनच दिसतं, खरं नाव तेच दिसतं दावल मलिक. आणि गडग जिल्हा, कर्नाटक येथे. ती दरगाह दर्शनाच्या ठिकाणी मूलगुंड परिसरात आहे असं माहिती आहे. या ठिकाणी धार्मिक समन्वयाचे प्रतीक आहे. स्थानिक लोक म्हणतात की येथे दर्गा असून हिंदू व मुस्लिम दोघांचाही श्रद्धा स्थळ आहे, जे गडग जिल्ह्यातील दावल मलिक बाबाचं दर्गा आहे ते. आता ते तुम्ही ठरवा, तुम्ही त्यांना का कोणत्या रूपात मानता. कमेंटमध्ये नक्कीच मच्छिंद्रनाथ अलख निरंजन लिहायला विसरू नका. जय माते. अशाच व्हिडिओ करता चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. काही चुकी झाल्यास क्षमा करा.